मित्रांनो, अ, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आहोत अ, सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील औंध या ठिकाणी. मित्रांनो, औंध या ठिकाणी जुनं पारंपरिक यमाई देवी केसरी ओपनचं भव्यदिव्य असं अ, बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न झालं आणि यामध्ये मित्रांनो बावऱ्या आणि लक्षानं प्रथम क्रमांक पटकवलेला आहे. आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक समीर भैया अ, नेर. दादा नमस्ते.
नमस्ते.
अ, काय सांगाल आजचं, म्हणजे अ, का आनंद कसा आहे तुमचा सगळ्या टीमचा?
आनंद म्हणजे पारंपरिक मराठा केसरीचा मान असलेलं मैदान आहे आमचं यमाई केसरी.
हां
त्या मैदानात आमच्या बावऱ्याने आणि पुसेगाव हिंदी केसरी एक नंबर केला लक्षा एक नंबर केला आज, खूप आनंद आहे आम्हाला.
हां बर पायरा कसं काय जुळवण्यात आला काय?
पैरा मागच्या आठ दिवसापूर्वी आमचा फोन झाला नाही मैदान पळायचं.
बर
रान बघितल्यानंतर सूरजचा आणि राजू पाटील त्या माग आगाशनगरचे त्यांचा फोन झाला आणि पैरा झाला.
बर बरं, बाकीची टीम कुठे गेली? बाकीची कुठे नाही?
बाकीची टीम जरा जो आमचा जो मेन कार्यकर्ता आहे अनिकेत, त्याला थोडी दुखापत झाली फायनलला पुढं गाडी धरताना.
हां बर बर बर
सूरज बक्षीस आणा गेलाय आणि बावरेचे जे मूळ मूळ मालक आहेत माळशिरसचे नवनाथ काळे, सर्जेराव काळे,
हां बर बर ज्यांच्याकडे होता पायरा, बरं बरं ज्यांच्याकडनं घेण्यात आला.
हां त्यांच्याकडून आपण बैल खरेदी केला.
बरं, बाकी लक्षाचं आणि त्याचं कसं काय नियोजन केलं? एवढा मोठा पायरा कसं काय जुळवण्यात आला आहे?
बावऱ्या बावऱ्या पण चांगल्या रीती मोठ्या प्रत्येक मैदानात राहतो मोठ्या आणि बैल पळायला शहाणा असल्यामुळं राजू पाटलांनी पण एका मिनिटात होय म्हटले आणि मोकळ्या मनानं पायरा झाला आणि गाडी पण फुल स्पीडनं पळाली आणि एक नंबर झाला.
बर बरं, बाकीचा मुलांनी काय नियोजन सांगितलं का? आगामी कुठल्या मैदानात नियोजन केलं त्याने?
आता कुठलं मैदान आता तेवीस तारखेचं नियोजन झालं आहे आमचं.
स्विफ्ट मैदानाचं. बरं, आणि सगळ्या महाराष्ट्राला उत्सुकता लागून राहिली ती म्हणजे बिंजोडचा बेताज बादशाह म्हणून ज्याची ओळख येतो म्हणजे हिंद केसरी मथुर.
हां स्विफ्टचं मथुर
तर काय सांगाल त्याच्याविषयी, कधी येणार आहे काय?
पुढचं अजून नाही नियोजन झालं मित्रांनो.
बर
सर्जाचं नियोजन केलं आपण तेवीस तारखेला सर्जा येणार आहे.
बरं, सर्जात मित्रांनो अतिशय सुंदर अशी जोडी पळाली.
मग तुझं नियोजन झालं तुम्हाला अपडेट देणं
आज गटाला कोणी गाडी चालवली?
जाईल. बैहाडावर बांबोड्याचं तिन्ही फेरे त्यांनीच गाडी पण
बरं, आणि त्याचबरोबर फायनल जी बा म्हणजे लढत झाली, म्हणजे उशीर झाला थोडासा ह्याच्यामुळं, पण काय सांगाल त्याच्याविषयी?
सगळेच नंदी चांगले पळाले, जे फायनल राहिले ते सगळे नंदी चांगले पळाले, टॉपचे पळाले आणि सगळ्या ड्रायव्हरने उत्कृष्ट प्रकारे गाड्या आणल्या आणि त्या एवढ्या मोठ्या मैदानात एवढ्या टॉपच्या गाड्या असून बावऱ्याने एक नंबर केले, त्यात आम्हाला खूप अभि अभिमान आहे.
हां बर,
नमस्ते.
काय सांगाल आजचा आनंद कसं काय?
आनंद तसा मोठाच आहे, पण थोडं सात सचिनची हवी होती, त्या गोष्टीची उणीव आहे.
बर बर बर, तर तरी पण एक नंबर केला की दादा.
एक नंबर झाला.
हां,
आनंदात सोबत असता तर तो मोठा आनंद राहतो म्हणतात ना, हा पण आनंद मोठाच आहे, तसं काय हे नाही.
आणखीन तीच जोडी. बर, मग ती परत ती परत कधी जोडी पळताना दिसेल?
लवकरच तुम्हाला एक बावीस किंवा तेवीस तारखेच्या मैदानात पळताना दिसेल.
हां
नक्की मैदान कुठलं पकडलेलं नाही आपण, थोडं रान वगैरे आणि सगळ्या गोष्टीचा विचार करून बघितलं जाईल आपण.
हां हां बघितलं जाईल, म्हणजे नियोजन आहे त्या जोडीचं, परत पळताना दिसेल.
हां हो, लवकरच पळताना दिसेल आपल्याला.
हां, आणि बाकी म्हणजे बावऱ्याविषयी काय सांगाल?
बावऱ्या तसा कंटिन्यू गुलालात राहिलेला आहे, म्हणजे आतापर्यंत बघितलं तर एक वर्षभर तो कंटिन्यू गुलालात आहे.
हां हां हां
कंटिन्यू गुलालात राहिल्यामुळं आपण तो नियोजन के केलं आणि थोडं पाहुण्या पैचं संबंध असल्यामुळं त्यांच्या पण कुठं तर शब्दाला मान देण्यात आला.
बर हां, आणि विशेष म्हणजे आज सगळी ही टीम पण जमली आहे आणि ह्या सगळ्या टीमचा पण आनंद आहे.
होय.
हे सगळे एकत्र नंतर कसा आनंद असतो दादा?
नाही, सगळे आल्यानंतरच सगळा आनंद असतो, एकात कुणाच्या नसतोय तसा बघितला तर.
हां हां
सगळे ज्यावेळेस एकत्र येतात त्यावेळेसच आनंद जल्लोष होतो.
दादा तुम्ही आ- मुलाखत सुरू करण्याच्या अगोदरच एक वाक्य बोलला, सचिन असता तर आणखीन आनंद झाला असता.
आनंद म्हणजे ज्या यशात कंटिन्यू आम्ही सोबत राहिलोय त्यांना विसरून तर नाही चालणार, पण ठीक आहे, ज्या गोष्टी घडत आल्यात इथून पुढं पुढचा विचार करून आम्ही एकत्र येण्याचा प्रयत्न करू.
हां बर हां एकत्र येणं म्हणजे तोच पायरा जो म्हणतात असं की पुसेगावमध्ये जी जोडी एक नंबर करते ती कायमच वर्षभर गुलालात राहते, त्याचं पण राहिला आज त्याचा भाऊ राहिला, हे सगळ्यात मोठं समाधान आहे.
होय होय. नाही, ते त्याचं शाहिदभाईने स्वतः सांगितलं की बाबा जरी सचिन म्हणजे राहिला नाही तरी त्याचा भाव राहिला आहे आणि एक नंबर करणार हे सेमीला त्यांनी स्वतःच सांगितले.
हां सर स्वतः भेट
आम्ही लास्टला भेटलो पण, मुलाखत पण झाली आमची, त्यावेळेस त्यांनी स्वतःच सांगितलं आम्ही म्हणजे तुमची गाडी एक नंबर करणार आहे.
बर हां वा बघा मित्रांनो, भेट पण झाली त्यांची आणि त्यावेळेस सांगितलं असे माणसं दोन्ही बैलगाडी मालकांचं बॉन्डिंग पाहिजे.
हां होय.
आणि आज राजूदादांचा घसाच बसला, काय सांगाल?
घसा <laughs>
बोला, सकाळीपासूनच जरा थोडासा आवाज झाला होता,
होय, आज धुळ्यामुळे झालं.
पण राजूदादा खूप काळजी घेतात दादा लक्षाची. त्यांनी स्वतः सकाळी थोड्याशा तांत्रिक त्रुटी होत्या मैदानात राहिल्या होत्या करायच्या, तो स्वतः पुढं होऊन त्या आयोजकांना फोन करून त्या सगळ्या दूर करून घेतल्या.
नाही हंड होय.
म्हणजे स्वतःच्या नंदीची तर काळजी आहेच, पण इतरांच्या पण नंदीची काळजी आहे.
ही गोष्ट प्रत्येक गाडा मालकाने आपला विचार केला पाहिजे. ज्यावेळेस आपल्याला गाडी मैदानात घेऊन येतो त्यावेळेस जर आपल्या म्हणजे जनावराला जर इजा होणार असेल तर त्याची काळजी आपण स्वतः घेतली पाहिजेच आणि ती कमिटीला तुम्ही दर्शवून दिली पाहिजे.
हम्म.
आणि त्याच्यावर कमिटीने जर निर्णय घेतला नाही तर मग तिथं आपला निर्णय घ्यायचा की बाबा आपला बैल पळवायचा नाही, ही ठाम राहणं. आणि तसा निर्णय त्यांनी सकाळी पाटलांनी घेतला होता की समोर जी चरी होती ती बघितल्यानंतर त्यांनी स्वतः सांगितलं की आम्ही गाडी पळवणार नाही, का तर असं असं चरी आहे.
हम्म.
मग लगेच त्यांनी तत्पर कमिटीने निर्णय घेतला की आपलं ते चरीचा बंदोबस्त केला आणि गाड्या पळण्या सोपं झालं.
आता आयोजकांमधनं सुद्धा समालोचन चालू होतं आयोजकांचं, त्यावेळेस आयोजकांच्या समालोचकांनी पुकार दिलाय की पुढच्या वर्षी होणारं मैदान हे वेगळं असेल, त्यांनी स्वतः वेगळं क्षेत्र निवडले, म्हणजे जमीन जागा वेगळी निवडली आणि तिथं अतिशय योग्य व्यवस्थापन केलं जाईल असं सांगण्यात आलंय.
हां हो. आता कसं झालंय, मैदानाचं स्वरूपच बदलत चाललंय, म्हणजे जेणेकरून चांगल्या प्रकारे मैदान होत चाललेत आणि त्या मैदानाला प्रत्येकाला आनंदच वाटतोय. जे आता घडलंय त्याच्यापेक्षा चांगल्या प्रकारे घडावं ही सगळ्यालाच आनंद असतो. त्याच्यामुळं आता ते बघताना राणी साहेबांनी जो निर्णय घेतला किंवा कमिटीने घेतला तो चांगलाच घेतलाय.
म्हणजे आगामी काळात जबरदस्त हे मैदान होणार
आगामी काळात भविष्य चांगलंच आहे बैलगाडी क्षेत्राला आणि ते टिकवून ठेवण्याचं आपल्या बैलगाडी मालकांचं पण काम आहे. कुठलाही म्हणजे चुकीच्या प्रकारच्या वर्तणूक न करणं किंवा वायदी किंवा पैर ह्यात काय थोडं मतभेद होत असतील तरी आपापसातल्याच गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे.
आणि पारंपरिक मैदानांना प्राधान्य द्यायला हवं.
हंड्रेड पर्सेंट जे देवस्थानाचे आपले पारंपरिक मानाचे आहेत त्याला मान्यता देऊन तिथं पळणं योग्य आहे. आम्ही पण त्या गोष्टीवरच आपली अवलंब करतोय. आम्ही पुसेगाव नंतर एक तारखेलाच पळालो, अकरा तारखेला पळालो, थोडं दुखापत झाल्यामुळे आम्ही पळवला नाही आणि त्याच्यानंतर हे मानाचं असल्यामुळंच आम्ही निर्णय घेतला आणि पळायचं ठरवलं.
मग कसं काय नियोजन आहे अजून?
बघू, अजून नियोजन झालेलं नाही. नियोजन झालं की लवकरच कळवू तुम्हाला सगळ्यांना.
चालतंय, धन्यवाद दादा.
धन्यवाद.